shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तीन ऑक्टोबरपासून शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार आहे. अश्विन महिन्यातील शारदीय नवरात्री म्हणून ओळखली जाते. शारदीय नवरात्रीचे नऊ दिवस शक्ती स्वरूपा दुर्गा देवीची पूजा केली जाते. असे मानले जाते की या दुर्गामध्ये विश्वाच्या सर्व शक्ती आहेत. नवरात्रीमध्ये दुर्गा मातेची पूजा केल्याने सर्व समस्या नष्ट होतात, नऊ ग्रहांचे अशुभ दूर होतात, जीवन आनंदी होते. ghatstapna शारदीय नवरात्रीच्या पहिल्या दिवशी शुभ मुहूर्तावरती केली जाते. यंदा शारदीय नवरात्रीची सुरुवात ही तीन ऑक्टोबरपासून सुरू होणार आहे आणि बारा ऑक्टोबर रोजी समाप्ती होणार आहे. या दिवशी दसरा आहे आणि दसऱ्याच्या दिवशी या नवरात्रीची समाप्ती होते. नऊ दिवस चालणाऱ्या या उत्सवात नऊ दिवस देवीच्या नऊ रूपांची पूजा भक्तिभावाने केली जाते. अनेक ठिकाणी देवीच्या मूर्तींची स्थापना केली जाते. तसेच घरोघरी ghatstapna करून अखंड दिवा हा देखील लावला जातो. नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये देवीचे व्रत सुद्धा केले जाते. हे व्रत केल्याने घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदते असं देखील म्हटलं जातं. नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये देवी ही आपल्या सर्वांच्या घरी येत असते आणि आपल्याला ती सूक्ष्म रूपातून जाणवत सुद्धा असते. लक्ष्मी ही त्याच घरी जाते ज्या घरामध्ये स्वच्छता असते, तिथेच लक्ष्मी ही प्रवेश करत असते. आणि म्हणूनच आपल्याला या नवरात्रीच्या अगोदरच घरातून ही एक वस्तू बाहेर फेकायची आहे. ही वस्तू बाहेर फेकल्याने घरात अखंड लक्ष्मी प्राप्ती होईल, घरातील सर्व गरिबी ही संपूर्णपणे नष्ट होईल, कुलदेवीची अखंड कृपादृष्टी राहील, घरातील सर्व संकट, इडापिडा, अडचणी नष्ट होईल. तर अशी कोणती वस्तू ही आपल्याला घरातून बाहेर फेकायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि कमेंट बॉक्समध्ये दुर्गा माता की जय नक्की लिहा. देवीला स्वच्छता ही अतिशय प्रिय आहे. घरात अस्वच्छता असेल आणि नकारात्मक ऊर्जा निर्माण करणारे घटक असतील तर देवी कधीच प्रसन्न होत नाही, त्या घरामध्ये कधीही प्रवेश करत नाही. आणि म्हणून तुम्ही बऱ्याच वेळा बघितलं असेल, काही घरांमध्ये भरपूर पैसा येतो, परंतु आलेला पैसा हा त्यांच्या घरामध्ये कधीच टिकत नाही. कोणत्या आणि कोणत्या कारणातून घरातून पैसा हा निघून जातो. म्हणजे लक्ष्मी ही त्यांच्यावरती प्रसन्न होते, परंतु त्यांच्याकडे स्थिर राहत नाही.
आणि आपल्याला नेहमी असं वाटत असतं की आपल्यासोबत असणारा व्यक्ती आपले इतकेच पैसे कमावतो तरीही त्याची भरभरून प्रगती होते, परंतु आपली प्रगती ही होत नाही. अशा वेळी आपली प्रगती न होण्यामागे आपल्या घरातील काही वस्तू असतात, त्या वस्तू आपल्या घरामध्ये नकारात्मकता आणत असतात आणि यामुळे घरात अनेक दोष जे आहेत तर ते तयार होत असतात आणि म्हणूनच आपल्याला ह्या ज्या वस्तू आहेत तर ह्या घरातून बाहेर काढायच्या आहे. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाची आणि पहिली वस्तू आहे ती म्हणजे आपल्या देवघरातील तुटलेल्या फुटलेल्या मूर्ती. मान्यतेनुसार असं म्हटलं जातं की जर तुमच्या देवघरात देवी देवतांच्या तुटलेल्या मूर्ती असेल तर त्या तुम्हाला नवरात्रीच्या अगोदरच घरातून बाहेर काढून टाकायच्या आहेत, कारण या मूर्ती तुमच्या घरात वास्तुदोष निर्माण करतात आणि यामुळे घराची प्रगती ही खुंटत चालत असते. म्हणून तुमच्या घरात जर तुटलेल्या फुटलेल्या मूर्ती असेल किंवा एकच देवीच्या किंवा देवताच्या दोन मूर्ती असेल किंवा बऱ्याच वेळा अशा देवघरामध्ये मूर्ती असतात की एक हात छोटा असतो, एक हात मोठा असतो किंवा एक डोळा असतो, एक डोळा नसतो, अशा मूर्तीसुद्धा कधीही देवघरात ठेवायच्या नाही. संतान प्राप्तीसाठी या अडचणी ज्या आहेत तर त्या आपल्या घरामध्ये येत असतात. म्हणून तुमच्याही घरामध्ये अशा मूर्ती असेल तर त्या तुम्हाला नवरात्रीच्या अगोदरच पवित्र नदीमध्ये विसर्जित करायच्या आहे. यानंतर पुढची वस्तू आहे ते म्हणजे फाटलेले कपडे. असे म्हणतात की देवीचे स्वागत करण्यापूर्वी घरात अस्वच्छता असेल तर देवी नाराज होते आणि तिथून लक्ष्मी ही निघून जाते. त्या घरामध्ये कधीही स्थिर राहत नाही आणि म्हणून त्या घरामध्ये नेहमी पैसा आलेला हा कधीच टिकत नाही. त्या घरामध्ये सतत गरिबी आणि दरिद्री ही जाणवत असते. आणि म्हणून तुमच्याही घरामध्ये मृत व्यक्तीचे कपडे असेल किंवा काही फाटलेले कपडे असेल जे तुम्ही वापरत नसेल, यासारखे सर्व कपडे हे तुम्हाला घरातून बाहेर काढायचे आहे. यानंतर पुढची वस्तू आहे ते म्हणजे दारावर वाळलेले तोरण. बऱ्याच घरांमध्ये तुम्ही बघितलं असेल, काही सणवार असला की आपण आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती आंब्याचं, झेंडूच्या पानांचं किंवा अशोकाच्या पानांचं तोरण लावत असतो. हे तोरण लावल्यानंतरने ते पूर्णपणे सुकून जातं. ते काढायला आपण विसरतो किंवा ते काढायला आपण कंटाळा करतो. मात्र असं सुकलेलं तोरण हे कधीही आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती ठेवू नये. यामुळे आपल्या घरात नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती प्रवेश करत असते. यामुळे आपल्या घरात लक्ष्मी ही स्थिर राहत नाही आणि म्हणून तुमच्याही घरावरती असं तोरण असेल तर ते तुम्हाला अवश्य काढून घ्यायचं आहे.
यानंतर पुढची वस्तू आहे ते म्हणजे बंद पडलेलं घड्याळ. जर तुमच्या घरामध्ये बंद पडलेलं घड्याळ असेल तर ते चुकूनही घरामध्ये ठेवू नका. एकतर त्याला तुम्ही चालू करून आणा किंवा ते बंद पडलेलं आहे ते रिपेअर होत नाही तर ते तुम्हाला घरातून बाहेर काढायचं आहे. जेव्हा बंद पडलेलं घड्याळ हे आपल्या घरात असते तेव्हा आपल्या प्रगतीचे मार्गसुद्धा बंद पडतात. घराची प्रगती जी आहे तर ती सुद्धा थांबत असते. यामुळे कधीही बंद पडलेलं घड्याळ हे घरात ठेवलं जात नाही. तुमच्याही घरामध्ये असेल तर सांगितल्याप्रमाणे ते तुम्ही दुरुस्त करून आणा किंवा तुम्हाला ते घरातून बाहेर काढायचं आहे. त्याचबरोबर पुढची वस्तू आहे ते म्हणजे आपल्या घरात जर तुटलेल्या फुटलेल्या काही वस्तू असेल, काचेच्या काही वस्तू असेल किंवा प्लास्टिकच्या काही वस्तू असेल, त्या फुटलेल्या असेल, चांगल्या वापरण्यायोग्य नसेल आणि त्या तशाच तुम्ही घरामध्ये जमा करून ठेवलेल्या असेल तर त्यासुद्धा तुम्हाला घरातून बाहेर काढायच्या आहेत. त्यासुद्धा आपल्या घरामध्ये वास्तुदोष, नकारात्मकता जी आहे तर ती तयार करत असतात. म्हणून या वस्तूसुद्धा तुम्हाला घरातून बाहेर काढायच्या आहे. त्यानंतर पुढची गोष्ट म्हणजे नवरात्रीच्या अगोदर आपलं घर हे पूर्णपणे स्वच्छ असायला हवं. घरामध्ये कुठे जाळे जळमाटे असेल तर ते तुम्हाला काढून घ्यायचे आहे. तुमचं घर हे स्वच्छ करायचं आहे, कारण लक्ष्मीला ही स्वच्छता अतिशय प्रिय आहे. जर तुम्ही तुमचं घर हे नेहमी स्वच्छ ठेवलं तर त्या घरामध्ये स्वतःहून लक्ष्मीही प्रवेश करत असते. माता लक्ष्मीला अस्वच्छता ही अजिबात आवडत नाही. म्हणून आपलं घर जे आहे तर ते पूर्णपणे आपल्याला स्वच्छ करून घ्यायचं आहे. कुठे जाळे जळमाटे असेल तर ते देखील आपल्याला काढून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये अजूनही तुळशीचा रोप नसेल, तुळस नसेल तर तुम्हाला नवरात्रीच्या अगोदरच आपल्या घरामध्ये तुळशीचं रोप हे आवर्जून लावायचं आहे. तुळशीला माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. ज्या घरामध्ये तुळस असते त्या घरावर कधीही वाईट संकट, विघ्न, अडचणी या येत नाही. म्हणून तुमच्या घरामध्ये तुळस नसेल तर आवर्जून तुम्हाला एक तुळस आणून ही तुमच्या घरामध्ये लावायची आहे. तर ह्या ज्या काही वस्तू होत्या तर ह्या तुम्हाला घरातून बाहेर काढायच्या आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.